Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकरोड येथील बिटको पॉइंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस प्रभागातील परिसर, जय भवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवानी रोड, गंधर्वनगरी, विहितगाव, जेल रोड व प्रभाग क्रमांक वीस मध्ये सद्गुरुनगर, भालेराव मळा, जगताप मळा व इतर ठिकाणी पावसामुळे उखडला गेलेल्या कॉलनी रस्त्यामुळे रस्त्यावर खडी झालेली आहे, खड्डे निर्माण झाले. याचा निषेध म्हणून मनसेच्या वतीने महापालिकेच्या द्वारावर रस्त्यावरती खडी ओतून आंदोलन केले. यावेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष साहेबराव खर्जुल, पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मणावीचे शशी चौधरी व बाजीराव मते, जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, महिला शहर अध्यक्ष भानुमती आहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, विजय बोराडे. यावेळी नाशिकरोड विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनानुसार नाशिकरोड येथील बिटको पॉइंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस प्रभागातील परिसर, जय भवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवानी रोड, गंधर्वनगरी, विहित गाव, जेल रोड व प्रभाग क्रमांक वीस मध्ये सद्गुरुनगर, भालेराव मळा, जगताप मळा व इतर ठिकाणी एम जी एन एल कंपनीचे गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामासाठी कॉलनी रस्ता खोदण्यात आला व काम झाल्यानंतर ठेकेदारांनी वरच्यावर मुरुम माती टाकून रस्ता व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला. मनसेने या-, यावर आवाज उठवल्यानंतर महापालिकेने ठेकेदाराद्वारे वरच्या रस्त्याचे डांबरीकरण केले. त्यामुळे कॉलनीमधील रस्त्याची लेवल बिघडली व रस्त्याचे आकार बिघडले. त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावरती साठत आहेत व रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. नाशिकमध्ये दोन ते तीन दिवसांपासून पावसाची संततधार चालू आहे. पावसामुळे रस्ते उखडले गेले आहेत. रस्त्यावरती खडीच खडी आहे व खड्डे आहेत. नागरिक या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त आहेत. तसेच गेल्या चार ते पाच महिने बिटको पॉइंट ते जेल रोड भुयारी पाईपलाईनचे सुरू असलेले काम पूर्ण होऊन दोन महिने झाले. रस्त्यावरती फक्त मुरुम माती टाकून खोदलेले खड्डे बुजवले. तिथं देखील रस्त्यावरती खडीच खडी आहेत व खड्डे आहेत. मनसेने मागणी केली आहे की बिटको पॉइंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस मधील कॉलनी रस्ते नव्याने डांबरीकरण करून रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावेत, अन्यथा नागरिकांचा मनसेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी दिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शरीफ पठाण, नाशिक.
नाशिकरोड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विभागीय अधिकारी यांना नाशिक रोडमध्ये अनेक ठिकाणी रस्ते गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले असताना त्याच्यावर वरचीवर डागाडुजी करत आहे. गेल्या चार आठ दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पुन्हा परत ते खड्डे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे व अनेक ठिकाणी खोदकाम चालू आहे. पावसाळा चालू असताना बी खोदकाम करताय, तर याला परवानगी कोण देत आहे? तर आम्ही ह्याबद्दल आज विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हे खड्डे ताबडतोब चांगल्या रीतीनं बुजवावे, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू असा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या सहा महिन्यापासून हे जे गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे, भुयारी पाईपलाईनचं म्हणजे पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेने हे जे रस्ते खोदण्याचं जे घाट घातलेलं आहे, रस्ते खोदल्यामुळे ते रस्ते खोदून बुजवले, पण ते वरच्यावर बुजवले, मुरूम टाकून खडी टाकून वरच्यावर खडी टाकून रस्ते बुजवले. पण आता चार पाच दिवस झाले पाऊस चालू आहे, संततधार चालू आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते रस्ते पुन्हा पुन्हा उखडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खड्डे निर्माण झालेले आहे. ऑल ओव्हर सगळे नाशिक नाशिक रोडच्या साई प्रवाहामध्ये हा प्रॉब्लेम आहे. नाशिक रोड म्हणजे बिटको पॉईंट ते जेल रोड हा रस्ताही दुरावस्थेमध्ये आहे, त्याचंही काम करून त्यांनी अर्धवट काम सोडलेलं आहे, वरच्यावर माती टाकून मुरूम टाकून ते काम केलेलं आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावरची खडी आज ना नाशिक महानगरपालिकेच्या द्वारावर ओतलेली आहे आणि यांना धमकीचा इशारा आहे की जर यांनी आठ दिवसामध्ये हे खड्डे बुजवले नाही, रस्ते व्यवस्थित केले नाही, कॉलनीचे रस्ते खराब आहेत ते जर व्यवस्थित केले नाही आणि अजून काही प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही तर आम्ही याहून तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उभारण्यात येईल. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.